बुद्धाय. जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय महाराष्ट्र, जय भारत. आज आत्ता सध्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे. अनेकांनी मागच्या व्हिडिओ पाहून अनेकांनी कमेंटमध्ये कमेंट दिलेले आहे, त्यांचे सर्व मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतोय, ऋण व्यक्त करतो. ज्यांनी माझ्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनेलचं सहर्ष स्वागत केलेलं आहे, अतिशय जोरदार पद्धतीनं सहर्ष स्वागत करून कमेंट करता, सबस्क्राईब करता, त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय, कौतुक करतोय, ऋण व्यक्त करतो. आणि अनेकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, अनेकांनी एकाने तर हात जोडून विनंती केलेली आहे की या विषयावर तुम्ही बोला, आणि म्हणून सर्वांच्या विनंतीला मान देऊन सर्वांच्या सूचनाचं सहर्ष स्वागत करून, हात जोडून विनंती नका करू, मला सूचना करा, मला सांगा, मला आदेश एक वेळ द्या की अशा प्रकारचा व्हिडिओ बनवा. आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आता त्या विषयावर मी माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ बनवित आहे. ज्यांनी हात जोडून विनंती केली आहे त्यांच्यासाठी सुद्धा, आणि ज्यांनी अनेकांनी ती इच्छा व्यक्त केली की याच्यावर बोललं पाहिजे, आणि म्हणून मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. खरं तर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या स्वराज्याचा खरा पाया हा महार आणि मांग, हा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा खरा पाया म्हणजे महार आणि मांग होय. शिवरायांच्या काळामध्ये महार मांग रामोशांचं योगदान फार मोठं आहे. माचीवरती शत्रूकडचा तोफेचा गोळा झेलण्यासाठी सदैव ही महारा मांग आणि रामोशाच्या छाती समोर छातीची ढाली आणि तोफेच्या गोळे झेलण्यासाठी महारामांगाच्या छाती सदैव पुढे असायच्या. बरेच किल्लेदार हे महारमांग रामोशी समाजातील किल्लेदार छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या गडाच्या संरक्षणासाठी किल्लेदार नेमले होते. गडावरच्या लढाईमध्ये जे जखमी सैनिक होते त्यांच्यावरती औषध उपचार करण्याचं काम सुद्धा महारमांग या सैनिकावरती, सरदारावरती, सैनिकावरती दिलं जात होतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या उपाशी पोटातील भाकर आणि काळजातलं प्रेम देऊन देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आमच्या उपाशी पोटातील भाकर आणि काळजातलं प्रेम दिलं, म्हणून रयतेचं राज्य निर्माण झालं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यामध्ये महारमांग ह्या रयतेच्या स्वराज्याचा पाया म्हणून महारमांग रामोशी यांचा इतिहास आहे, हे मान्य केलं पाहिजे.
हे उदाहरण सांगेल की ज्यांच्यासाठी आपण मला विनंती केली ते उदाहरण सांगतो की कर्नाटकातून, तंजावरातून, कर्नाटकातून छत्रपती शहाजी राजांनी भगवान बुद्धांचा भगवा ध्वज घेऊन बाल शिवाजी आणि राजमाता जिजाऊ यांच्या हाती, बाल शिवाजी यांच्या हाती भगवान बुद्धाचा भगवा ध्वज शहाजी राजांनी देऊन महाराष्ट्रामध्ये पाठवलं. ती बंद लखोटा देऊन यल्ल्या मांगाच्या हाती ते पाठवला. आणि मग छत्रपती शहाजी राजे हे भगवान बुद्धाचा भगवा ध्वज हा का हिंदूचा भगवा ध्वज नाही, तर शहाजी राजांनी भगवान बुद्धाचा भगवा ध्वज म्हणजे शहाजी राजे हे भगवान बुद्धाच्या भगव्या ध्वजाचे पुनर्निर्माण, पुनर्जीवित करण्याचं काम हे शहाजी राजांनी केलेलं आहे. हा इतिहास आहे. आणि भगवान बुद्धांचा भगवा ध्वज बाल शिवाजी यांच्या हाती देऊन आणि जिजाऊंच्या हाती देऊन या दोघांना यल्ल्या मांगाच्या हवाली करून त्याच्या हाती बंद लोकोटा देऊन महाराष्ट्रात पाठवलं. कारण छत्रपती शहाजी राजांना हे माहीत होतं की माझ्या एखाद्या मराठा सरदार असेल किंवा माझ्या एखाद्या सरदारांच्या हवाली केलं, बाल शिवाजी माझ्या मुलाला आणि पत्नीला हवाली केलं, विश्वासाने दिलं, तर मोगलाच्या वतनासाठी, आदिलशाहीच्या वतनासाठी, जहागिरीसाठी माझ्या मुलाचा आणि पत्नीचा हे घात करतील, हे शहाजी राजांना माहीत होतं. म्हणून शहाजी राजांनी आपल्या मुलाला आणि आपल्या पत्नीला बाल शिवरायांना, बाल शिवबा आणि जिजाऊ मातेला यल्ल्या मांगाच्या हाती दिलं. कारण शहाजी राजांना, छत्रपती शहाजी राजांना हे माहीत होतं की अख्खी मोगलाई वतली, अख्खी आदिलशाही मांगाच्या दारात वतली, ह्या महारा मांगाच्या घरी अख्खी मोगलाई वतली, तर माझ्या स्वराज्याला, माझ्या पत्नीला आणि मुलाला हे महार मांग समाजातील मांगाची माणसं, हा मातंग समाज हा कधीच गद्दारी आणि बेमानी करणार नाही, हा विश्वास छत्रपती शहाजी राजांना होता. म्हणून यल्ल्या मांगाच्या हवाली हा स्वराज्याचा प्राण, हे स्वराज्याची दौलत आणि स्वराज्याचं भवितव्य आणि भविष्य शहाजी राजांनी, छत्रपती शहाजी राजांनी आपलं बाल शिवबा आणि जिजामातेला यल्ल्या मांगाच्या हाती देऊन कर्नाटकातून महाराष्ट्रात पाठवलं. आणि यल्ल्या मांग हा शहाजी राजांनी सांगितल्याची जबाबदारी माता जिजाऊ आणि बाल शिवबाला घेऊन जीवाची बाजी लावून शत्रूंचे चकमक हल्ले चुकवीत सुरक्षितपणे जिजाऊ मातेला आणि बाल शिवबाला बरोबर घेऊन प्रचंड गडाचे किल्लेदार रायनाक परवीर महार यांच्याकडे गेला आणि त्याच्या हातात मध्ये शहाजी राजाने दिलेला बंद लखोटा पाठ दिला आणि मग बंद लखोटा वाचून रायनाक परवीर महार ह्या प्रचंड गडाच्या किल्लेदारानं आपला प्रचंड गड हे स्वराज्याच्या बाल शिवबाच्या हाती केला दिला, माता जिजाऊ मातेच्या हाती दिला आणि स्वराज्याला पहिला किल्ला हा रायनाक परवीर महार सरदारांनी प्रचंड गड किल्ला बाल शिवबाच्या हाती दिला आणि त्या प्रचंड गडाचंच पुढं तोरणागड असं नामांतर झालं आणि स्वराज्याचं पहिलं तोरण तोरणागडावर स्वराज्याचं पहिलं तोरण ही येलाजी मांगानी बांधलेला आहे, येल्ल्या बुवा मांगानी बांधलेला आहे. हा इतिहास आहे. आज सुद्धा तोरणागडावर जाताना त्या दरवाजातून जाताना मुख्य दरवाजातून जाताना येलोजी बुवा मांग यांचा जय जयकार करूनच जावावं लागतं. आज सुद्धा ती परिस्थिती आहे. हा इतिहास आहे. आणि म्हणून बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरहिंदवी स्वराज्याच्या रयतेच्या स्वराज्याचा खरा पाया हा महार मांग आहे. हा आमचा इतिहास आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही साथ दिली म्हणून तर पेशव्याच्या काळामध्ये आमच्या गळ्यामध्ये गाडगं आलं, आम्हाला अस्पृश्य ठरवलं गेलं, आम्हाला व्यवस्थेनं अधिक छळलं गेलं. कारण का तर ह्या महारा मांगाने छत्रपती शिवाजी महाराजांना प्रामाणिकपणे साथ दिली. त्याचा राग धरून पेशव्याने आमच्यावरती सूड उगवला, आमच्या गळ्यात गाडगं टाकलं, अस्पृश्य महारा मांगाला अस्पृश्य ठरवलं, व्यवस्थेनं अधिक अधिक छळ केलं. हा इतिहास आहे. आणि म्हणून दुसरा एक मुद्दा मांडतो की इथलं ज्या ज्या वेळेला भारता विदेशी ब्राह्मणांनी आर्य आणि विदेशी ब्राह्मणांनी भारतावरती आक्रमण केले, आजही ते भारताला ते भारताच्या वर्चस्वावर आहेत. भारतीय समाजावर भारतावर त्यांनी वर्चस्व ठेवले देवधर्म आणि जातीच्या नावाखाली. म्हणून विदेशी ब्राह्मणाने भारतावरती आक्रमण केल्यानंतर, या देशावरती आक्रमण केल्यानंतर सुद्धा सगळे शरण गेले. पण जीव गेला तरी चालेल, पण वेळ आल्यानंतर आम्ही तुम्हाला बघून घेतो असं म्हणून ज्यांनी आर्यांच्या बरोबर लढले, आर्य ब्राह्मण विदेशी आर्य ब्राह्मणांच्या विरोधात सतत लढत राहिले, ते महारमांग आहेत, ते स्वाभिमान आहे. म्हणून देशाच्या स्वातंत्र्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान हे या व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलं त्या महार मांगाचा आहे. हा इतिहास आहे, लक्षात घ्या, हा इतिहास आहे. आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू राजे नव्हते, हिंदू राजे नाहीत, ते बौद्ध राजे आहेत. हे हिंदू म्हणून घेणाऱ्या मराठा बांधवांनी आणि बहुजन समाजाने हे समजून घेणं गरजेचं आहे. अरे आपला राजाने आपला राजा असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्म व्यवस्थेला लात मारून ते बौद्ध झालेत. तुम्ही हिंदूच्या गुलामीत आहेत, तुम्ही हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामात राहून शिवाजी महाराजांचा वारसदार म्हणून कसं सांगता?
शिवाजी महाराज तर हिंदू राहिले नाहीत, बौद्ध होते. आणि बौद्ध राजाची प्रजा ही हिंदू कशी? म्हणजे हिंदू स्वतःला हिंदू म्हणून घेणारा मराठा हा शिवाजी महाराजांचा खरा वारसदार असूच शकत ना. इतिहास तपासा. आणि हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीत राहून केवळ ब्राह्मणाला शिव्या देऊन म्हणजे परिवर्तन होऊ शकत नाही. हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीत राहून कोणताही विचारवंत कार्यकर्ता, नेता हा परिवर्तनाची भाषा करू शकत नाही. हे हिंदू धर्म व्यवस्थेमध्ये राहायचं आणि ब्राह्मणवाद्यांना ब्राह्मणाला शिव्या द्यायचं आणि परिवर्तनाची भाषा करायची म्हणजे स्वतःच्या थोबाडीत मारले, स्वतःची आणि समाजाची सुद्धा फसवणूक आहे. तुम्ही निघा ना गुलामीतून बाहेर. ब्राह्मणाला शिवाय देत असताना ब्राह्मणाने निर्माण केलेली धर्मव्यवस्थेत राहायचं, ती धर्मव्यवस्था मी सोडायची नाही, त्यांनी निर्माण केलेली परंपरा सोडायची नाही. आणि ब्राह्मणवाद्यांना, जातीवाद्यांना, मनुवाद्यांना शिवाय द्यायची आणि तुम्ही मनुवादी व्यवस्थेमध्ये राहायचं, ही कसलं आहे? हा कसला नौटंकीपणा? हे विसंगतपणा आता कुठं तर थांबला पाहिजे. आणि हे असं करणं म्हणजे स्वतःची फसवणूक आणि समाजाला फसवणूक. हिंदू धर्म व्यवस्थेत जो राहतो आणि परिवर्तनाची भाषा करतो तो परिवर्तनवादी असू शकत नाही, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा वारसा असू शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे बौद्ध राजे कसे होते तर हिंदू धर्म व्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांना राजा म्हणून नाकारलं, शूद्र समजला, राज्याभिषेकावर त्यांनी बहिष्कार घातला. शूद्र हिंदू धर्म व्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र समजलं, राज्याभिषेकावर बहिष्कार घातला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक हे शाक्त्य पद्धतीनं केला. आणि शाक्य पद्धत ही मातृसत्ताक पद्धत होती. आणि शाक्य पद्धतीनं राज्याभिषेक करताना राजाला अस्पृश्य स्त्रीशी विवाह करावा लागत होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक हे शाक्य पद्धतीनं करताना, शाक्यपंथी पद्धतीनं करताना, शाक्त पद्धतीनं करताना अस्पृश्य स्त्रीशी छत्रपती शिवाजी महाराजांनी विवाह केलेला आहे. आणि म्हणजे शाक्य पद्धतीनं, शाक्त पद्धतीनं राज्याभिषेक करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अस्पृश्य स्त्रीशी विवाह करून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी शाक्तपंथीय धम्म, शाक्तपंथाचा स्वीकार केला. शाक्त पद्धत म्हणजेच अवैदिक पद्धत, म्हणजेच बौद्ध धम्माचीच हा पंथ आहे. आणि म्हणून शाक्यपंथीय म्हणजे दुसरा बौद्ध धम्माचा स्वीकार केलेला आहे. शाक्य पंथाचा स्वीकार म्हणजेच बौद्ध धम्माचा स्वीकार केलेला आहे. आणि या अर्थानं छत्रपती शिवाजी राजे तेव्हापासून हिंदू राजे राहिले नाही, तेव्हापासून छत्रपती राजे हे शाक्यपंथी राजे म्हणजे बौद्ध धम्मी राजे, बौद्ध राजे आहेत. म्हणून बहुजन प्रतिपालक बौद्ध राजे छत्रपती शिवाजी महाराज असा यापुढे उल्लेख केला पाहिजे. अरे राज्याभिषेक हा शब्दच बौद्ध धम्मी आहे.
राज्याभिषेक हा शब्दच बौद्ध धम्म आहे. छत्रपती हा शब्द सुद्धा बौद्ध धम्म आहे. राज्याभिषेक आणि छत्रपती हा शब्द हिंदू धर्मी नाही, ते बौद्ध धम्मी आहेत. आणि म्हणून छत्रपती, छत्र म्हणजे चक्र, धम्म चक्र गतिमान करून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये धम्म राज्य निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. हा खरा इतिहास आहे. आणि म्हणून आता स्वतःला हिंदू म्हणून घेणार ब्राह्मणी व्यवस्थेनं मोगलांनी 12व्या शतकात दिलेला शिवी ही आपला धर्म समजून, त्या शिवीला धर्म समजून तो स्वतःला हिंदू म्हणून घेणारा मराठा ओबीसी बहुजन समाज हा शिवरायांचा वारसदार असू शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू राजे राहिलेले नाही, ते बौद्ध राजा आहेत. आणि म्हणून 14 ऑक्टोबर 1956च्या धम्मक्रांती करून लाखो अनुयायांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. ज्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला ते भाऊ चला आपल्या बुद्धाच्या घरी ही अभियानाच्या माध्यमातून जे बौद्ध धम्माच्या वाटेवरती आहेत तेच छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे वारसदार असू शकते. कारण बौद्ध आमचा बौद्ध राजा छत्रपती शिवाजी महाराज आमचे बौद्ध राजा आहे आणि त्यांची प्रजा बौद्धच आहे. म्हणून आम्ही पुन्हा बुद्धांच्या घरी जाऊ, पुन्हा आम्ही स्वघरी परत येतो आहोत. बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे होत आहोत. 24 सप्टेंबर 1674 रोजी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी शाक्त्य पद्धतीनं दुसरा राज्याभिषेक करून बौद्ध धम्माचा स्वीकार केला. म्हणजेच शाक्त्य पद्धत म्हणजेच बौद्ध धम्माचाच पंथ आहे. शाक्त्य पद्धत म्हणजेच बौद्ध धम्माचाच स्वीकार केला. म्हणजेच 24 सप्टेंबर 1674 रोजी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला आहे. म्हणून ते हिंदू राजे नसून ते बौद्ध राजे आहे. हे मराठा सहित बहुजन समाजानं समजून घेणं गरजेचं आहे.